व्यक्तीला हानमार केल्याच्या बातम्या आपण ऐकल्या असतील आणि ते महाराज आहेत सत्यवान महाराज लाटे त्यांनी त्यांचा ला देखील असा आरोप आहे की तो व्यक्ती जो आला होता त्यांना नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज ढोबळे यांनी पाठवलं होतं नेमका वादंग काय आहे आपण सगळ्यांनी सोशल मीडियावरती पाहिलेला आहे परंतु सत्यवान महाराज लाटे यांचा जो वागदार आहे तो परिसर आपल्याला बघ पाहायचा आहे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप मोठी कामगिरी त्यांची आहे आणि अतिशय जंगलामध्ये त्यांनी हे संस्थान उभं केलेलं आहे आणि ते संस्थान उभं करत असताना अनेक गाड्या अडचणी आलेल्या आहेत सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात ह्या परिसरामध्ये कशा पद्धतीने ते आलेत आणि त्यांचं कामकाज कसं आहे आणि सध्या परिस्थितीमध्ये जे काही त्यांच्यावर आरोप झालेले आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून हे वारकरी विद्यार्थी घडवण्यासाठी गुरुकुल सुरू केलेलं आहे आणि हे गुरुकुल सुरू करण्यासाठी खूप या ठिकाणी मेहनत घेतलेली आहे ती सत्यवान महाराज लाटे आणि त्यांचे सहकारी तर या ठिकाणी बघू शकता हा उतार आहे या ठिकाणी आधी दगड होते जे तुम्हाला दिसतंय अशा पद्धतीचा पलीकडं आहे तसा रस्ता आधी होता आणि आता या ठिकाणी जरा सपाट रस्ता केलेला आहे इकडं कुटी बांधलेली आहे समोर बघू शकताय तुम्ही समोर भगवा ध्वज लावलेला आहे आपण बघू शकता इकडं पाण्याची टाकी आहे पाठीमागं वाघजाई देवीचं मंदिर आहे आणि ह्या सगळ्या ज्या आहेत त्या पर्ण आहेत आपण बघू शकताय समोर आणि ही जी जागा आहे संपूर्ण ही जागा आता महाराजांना या ठिकाणी दिलेली आहे ती इथलचेच इमामपूरचे सदग्रस्त आहेत कदम पाटील त्यांनी ही जागा दिलेली आहे दुसरी गोष्ट तुम्हाला कुठेही मनुष्य दिसणार नाही गाव दिसणार नाही आणि इतक्या निर्जन ठिकाणी धार्मिक कार्य घडावं हो किंवा इथं विद्यार्थी घडावेत हे हो संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये आली आणि इथं सुरुवात खऱ्या अर्थानं झाली तर आता आपण संस्थेमध्ये जाऊया त्या ठिकाणी नेमकं काय काय आहे ते आपल्याला आहे अगदी प्रभू रामचंद्राच्या काळामध्ये जशा कुट्या असायच्या वनामध्ये अगदी त्याच पद्धतीच्या तीच संकल्पना या ठिकाणी राबवलेल्या आहे या ठिकाणी बघू शकताय श्री गुरु स्वामी भारता नंजी महाराज द्वारा संचलित श्री संत तुकाराम महाराज वारकरी गुरुकुल तपोभूमी वागदारा ब्रह्मपूर कंसामध्ये इमामपूर तालुका जिल्हा बीड सगळ्यांना तर मंडळी हे सगळे या ठिकाणी अध्ययन करण्यासाठी आलेले आहेत आपण सगळ्यांना नाव वगैरे विचारणार ना आहेत काय नाव तुझं पुंडलिक वैजनाथ मा फड माझं नाव आहे बर गाव कोणतं गाव आळंदी आहे किती वर्ष झाले तुम्ही दोन वर्ष झालं दोन वर्ष झाले बरं इकडे बाकी तुझं काय नाव अभय टेकाडे भया शिवटे तालुका बीड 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 मध्येच आहे तुझं नाव काय रुद्रात माराम घुमरे मी घाटा कधी आलेलं दोन वर्ष दोन वर्ष झालं इथं येऊन काय काय शिक्षण दिलं जात आणि सकाळची सुरुवात कशी आम्ही रात्री जर उठलोत तर पाच साडेचार ला उठायचं लग्वी बाथरूम ला जायचं आणि पाच ला प्रॅक्टिसला बसायचं मृदंग वाजवायचा मृदंग आठ ला उठायचं नंतर आंघोळ करायची दादा घासायचे नंतर लगेच जेवण करायचं जेवण झालं की लगेच आपापल्या अभ्यासाला लागायचं आणि लगेच मग नंतर भजन हरी हरिपाठ होणार किती मी आता सव्वी जातो बघा सव्वी पाचवीला असताना इथं नाही चौथीला चौथी पर्यंत म्हणजे जिल्हा आता कुठे शाळेत पुढे आता वांगी वांगीला सगळे सोबतच जात असतात काय वाटतं इथं आल्याच्या नंतर आणि पहिल्या शाळेत काय फरक वाटतं आनंद वाटत इथं आनंद वाटत बर अजून इकडे काही आहेत काय सांगाल सकाळ सकाळ कशी सुरुवात सकाळी पहाटे पावणे पाच लावतो पावणे पाच असतो हा पावणे पाच उठतो पाच वाजेपर्यंत सगळं उरकून घेतून पाच वाजता प्रॅक्टिसला बसते आठ वाजता उठते प्रॅक्टिस करून उठते नंतर आठ ते नऊ साडे नऊ पर्यंत पहायला जाते पण खाली तळे तळे खाली हां शाळेचं नियोजन कसं असतं शाळेचं शाळेचं नियोजन मागच्या वर्षी आम्हाला सहा लाच होत सहा लावत होते ना तिकडे बीड हायस्कूलला हा मग इथून साडे ला लायचं होत इथून मग यावेळेस नऊ ला शाळा आहे ना मग यावेळेस लांब लागते जावं लागतं थोडं लवकर जावं शिकवलं जातं इथं सगळं शिकवलं जातं गायन मृदंग सगळं शिकवलं जातं भजन हा भजन हे सगळं आणि मला सांगा आता जर बघितलं की सगळ्या महाराष्ट्रातले मुलं आळंदीला जातात आळंदीला शिक्षण घेतात तुम्हाला असं काय वाटलं की आपण आळंदी इकडे बीडला यायला पाहिजे आळंदी तेवढं वातावरण नाही ना इथं निसर्ग हे सगळंच आहे इथं सगळं घरचे कधी येतात भेटायला घरचे बरेच दिवसातून येतात भेटायला येतात पण बऱ्याच दिवसात काय बोलतो कसं वाटतंय त्यांना इथं आल्यावर चांगलं वाटतं ना आनंद वाटत वाटतो नमस्त नंदाय सहस्र मूर्त आहे सहस्रपादाक्षी शिरो रुबाहवे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्र कोटी युगदारिने नमः विजय उद्धव कडावाणी किं विचारलं कावगंत लिंबारूई लिंबारूई हो तर काय किती वर्ष झालं इथे दोन वर्ष झाले कंप्लीट हो सोबत असेल हां सगळी सोबत तर आपण आता बाकी त्यांच्या अभ्यासक्रमावरती जास्त जाणार नाही त्यांच्या आपल्याला सांगतात की हे मुलं तेजस म्हणजे हो ते, आरोपा बद्दल ते, ते आले पहिल्यांदी म्हणजे आम्हाला काहीच माहित नाही काय म्हणजे बाबाला फोन लावला पहिल्यांदी मग बाबाचं काय बोलणं झालं आम्हाला काहीच माहित नाही बाबा कुठे होते त्यावेळेस ते गाडी शिकवायला गेल एका विद्यार्थ्याला ते बाबाचं काय बोलणं झालं ते मध्ये डायरेक्ट असे ह्याच्या बुटासकट सट आले आणि हॉलमध्ये कोणत्या हॉलमध्ये हा हॉल तुम्ही हा सगळं तिथं राहायना मग एवढी पवित्र जागा आहे तिथं मग ते असे हरिपाट ते असे खाली होते आमच्या हातूर नाव तिथं ते असे तुडू लागले असे जाऊ लागले तिथं आणि गेले पीटी भरली आणि पिटी भरल्यानंतर नंतर त्यांच्या मुलाचा सापडा सापडाना म्हणून ते असे आमचे घेऊ लागले फोडू लागले असे पाच पकाज फोडली त्यांनी आणि असे हाताचं थोडं लागलं का त्यांना मग त्यांनी अशा हातोडीन घेतली ना हातोडीन फोडली पुन्हा शहीद धुम सगळं आणि एक्या बाबा बाबा आलतीच येतच होती तिकून आणि पुन्हा एके पकाला सोळाशे तेराशे दोन हजार नंतर विद्यार्थ्याला असं वाटेल की नाही आई वडिलाचे कसे बुडायचे पैसे हु, मग ते विद्यार्थी अशी मध्ये गेले मध्ये गेली की असे ढकला फेकला दिला मग ढकलून दिल्यानंतर एका विद्यार्थ्याला गुडघ्याला लागलं असे दोन टाके पडायसारखं असं लागलेलं आणि असं पीठ रक्त फिकता निघल विद्यार्थ्यांची आणि त्यांचीच ठिकाणी हा म्हणजे विद्यार्थ्याला त्यांनीच हे केलं आणि शिव्या गाळ फिव्या गाळ केली बाबा आल्यास नंतर त्याला म्हणलं शिव्या फिळ्या देऊ नका इथं पवित्र जागा आहे आमची हरीपाठ ते घेतो वगैरे पण ते ऐकानाच गेले शिव्या फिव्या देऊ लागली बरं तर काय ते जे आरोप करतात की विद्यार्थ्यांना त्यांच्या मुलाला खूप खूप खुछ हानमार केली आता तुम्ही सगळे त्यांचा मुलगा काय आणि तुम्ही काय सगळे काय तुम्हाला एकदम इथं म्हणजे सगळं शिक्षण आहे वगैरे आम्हाला भारी वाटतं इथं म्हणजे कुठला त्रास वगैरे काहीच नाही अजिबात नाही

त्याच्या वडिलाच काय म्हणणं होतं की तू इथं सहा महिने राहिला तर काय केलं तू तर पकवाज येत नाही तुला अभंग त्याने त्याला जेवढे तेवढे त्यांनी केले पण त्याच्या वडिलाच जास्त म्हणणं होतं की तू जास्त अभंग कर म्हणून म्हणजे त्यांची अपेक्षा जास्त होती कोणी अभ्यास जास्त करावतेने म्हणून मग ते इथं आले उन्हाच्या सुट्टीत बाबा म्हणजे सुट्ट्या दिल्या घेऊन जा त्याला मग ते आले म्हणले तू इथं काय अभ्यास बस करत नाही तुला मी जनावरच्या मागे ठेवणार गावाकडे गेले की मग त्याने ते तसं म्हणले त्याला घेऊन गेले मग आणि त्यांनी जाता जाता बाबाला पंधरा हजार रुपये देऊन गेले आणि मग ते आल्यानंतर ते म्हणले बाबाला ते पकवाच बिकवास काय ते कोपरेट ठेवलं होतं ना कारण मुलं आले ते जे गावाकडे गेले त्याचं सामान ठेवून दिलं होतं तो आला बूट घेऊन डायरेक्ट आणि आमच्या तिकडे हॉलमध्ये गेला नाही का मुलांच्या हरिपट ह्याच्यावर पाहिजेच होता आणि त्यांना म्हणून असं काय करता तर ते आम्हाला शिवागार करायला लागला आणि गेला म्हणलं मला मुलाचा पकवास कुठे सापडत नव्हतं त्या मुलाचा पकवाच त्यांनी बाकीचे मुलांचे पकोज फोडले त्याने आणि आम्ही मुलं असं काय करतो त्यांना आडवायला गेलो तर मुलांना धक्काबुक्के केले त्याने मुलांना मारले एक मुलगा पडला आणि मग आम्ही त्याला काहीच म्हणलो नाही मग बाबा आले बाबा आल्यानंतर मग बाबा म्हले असं कार्य करतो तू तुला आम्ही पैसे देतो असताच नाही का तर मग ते बाबाला म्हणला तुम्ही माझं काहीच बिघडू शकत नाहीत कारण माझ्या मागं नारायणगडचे उत्तराधिकारी संभाजी महाराज उभे आहेत म्हणले तुम्ही सगळे हो आम्ही सगळ्यांनी ऐकलं तू काहीच आमची शिव्या पण दिल्याने डायरेक्ट बोला शिवाय देऊनच लहान लहान विद्यार्थी शिवाय शिवाय सांगू शकत नाहीत आम्ही विद्यार्थी असल्यामुळं आमच्या मुखातून बोलू नाही आम्ही अच्छा काय दारू वगैरे हा दारू पिलेले असे वाटत होते असे वाटले डोळे म्हणजे वास येऊ लागले तितका

मग तुम्ही त्यांना काही अडवलं नाही का तुम्ही असं म्हणजे अडव लागलो ते आम्हाला ढुकलू देऊ लागले आणि पुन्हा म्हणजे बाबा विद्यार्थी त्यांना म्हणले की नाही का असं का करता तुम्ही असं तसं ते म्हणले तू काहीच वाकड करू शकत नाही असं आरोप बोलू लागले बाबाला बाबाला तू काहीच करू शकत नाही माझ्या मागे उत्तर नारायणगडचे अधिकारी संभाजी महाराज त्यांनी पन्नास हजाराचा आरोप लावला ते वेग खोटा होता बरं तुम्हाला काय वाटतं बाबांनी पैसे घेतले असतील त्यांच्याकडून घेतले पंचवीस हजार रुपये घेतले कारण तिने दिले आणि आम्ही सगळ्यांनी आई वडील आमच्या सगळ्यांच्या आई वडिलांनी इच्छेने तीस दिले, आ, ते, ते पन, ते, ते पन, आ, तीस हजार रुपये दिलेत हॉल बांधले आणि त्यांनी पण त्याच्या इच्छेने पंचवीस हजार रुपये दिले ते आणि बाबाला तो तीस हजार रुपये मागत होता मला सांगा तुम्ही अध्ययन करतात बाबा तुमच्याकडून फीस घेतायत का तुमच्या घरचे मनाने नाही सुरुवातीला आम्ही पण आहे त्या आम्ही फ्रीमध्ये आलो इथं आम्ही दोन वर्ष फ्रीमध्ये शिकलो आणि तिसऱ्या वर्षाला आता अडचण होती ना मुलांना मग ह्या कुट्यात त्या कुट्यात काय पण काढायचं काही निघत राहते मग भावानी हॉल बांधायचं ठरवलं मग सगळ्यांच्या आईवडिलांनी इच्छा केली की मी आमच्या स्वयच्छेने आम्ही तिसतीस हजार रुपये देतो म्हणून हॉल बांधण्यासाठी कारण हॉल हॉल बांधायला पैसे खूप लागतात ना मग सगळ्यांच्या आईवडिलांनी तिसतीस हजार रुपये दिले आणि मग ते पण आलतात मागच्या वर्षी मग त्याचे वडील म्हणले आमची एवढी परिस्थिती नाही आम्ही दोन टप्प्यात देऊ त्यांनी पहिल्यांदा दहा हजार रुपये दिले नंतर पंधरा हजार रुपये दिले आणि त्यांनी पंचवीस हजार दिले ते बाबा लिहून तीस हजार मागत होता म्हणतो माझे माझे पैसे मला परत द्या नाही मग मी काय बोलत नालट बोलतो बाबा काय म्हणले पैसे देतो म्हणले होते त्याला त्याला देतो पैसे पण बाबाला पण पण बोलत होतो तर बघू शकतात ही आहे दुसरी बाजू आपण एक बाजू बघितली असेल की सध्या सोशल मीडियावरती न्यूज चॅनल वरती पेपर भाजी हे सगळ्या गोष्टी आपण बघितल्या असतील की सत्यवान महाराज लाटे यांनी एका इसमाला बेदम मारहाण केली ह्या बातम्या तुम्ही सगळ्यांनी ऐकल्या असतील परंतु त्याच इसमाने एका वारकरी शिक्षण देणाऱ्या संस्थेमध्ये येऊन वारकरी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हरिपाठ असतील गीता असतील ते जे पुस्तकं आहे ते पायदळी तुडवले त्या ज्या ठिकाणी ज्ञान ग्रहण करतात विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन त्यांनी नासधूस केली शिवीगाळ केली ह्या कोमल मुलांना त्यांच्या मुलाच्या वयाच्या मुलांना शिवीगाळ केली हे सगळं ही दुसरी बाजू आत्तापर्यंत कुणीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला नाही जे सत्यवान महाराज गेल्या दोन तीन दिवसापासून समोर येऊन सांगत आहेत की नेमकं खरी परिस्थिती काय आहे त्यांनी असं केलं आणि विशेष म्हणजे हे सगळं करण्यासाठी माझ्या पाठीमागं नारायणगडाचे उत्तराधिकारी आहेत असं त्यांचं म्हणणं त्या ह्या मुलांसमोर त्यांनी बोललेलं आहे सत्यवान महाराज बोलते ते एक वेळेस खोटं बोलू शकतात किंवा त्यांच्यावरती विश्वास कारण एखाद्या वेळेस दोन व्यक्तीमध्ये भांडण झालं खरं कोण बोलत आहे खोटं कोण बोलत आहे आपण तर्कवितर्क लावू शकतो परंतु हे सगळे विद्यार्थी आहेत आपण म्हणतो मुलं म्हणजे देवाघरचे फुलं असतात आणि हे कोमल फुलं तरी खोटं बोलू शकत नाहीत आणि त्यांनी आत्ता सत्य परिस्थिती सगळी सांगितलेली आहे त्यांच्या मनामध्ये कुणाबद्दल भाव असा म्हणजे द्वेष नाही आहे कुणाबद्दल राग नाही आहे आणि हे मुलं तरी कुणाला खोटं बोलू शकत नाहीत ही दुसरी बाजू आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे आणि तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा